आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
महाराष्ट्रात महायुतीची सत्ता असतानाही रत्नागिरी जिल्ह्याच्या गुहागर तालुक्यातील भाजपचे नेते आणि माजी आमदार डॉक्टर विनय नातू मात्र विविध विकास कामांवर मागील काही दिवसांपासून रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या कारभारावर प्रचंड नाराज दिसत आहेत. सतत व्हिडिओ करून शासनाच्या विविध विभागातील कामांची चिडफाड करीत आहेत. ते थांबतील असे वाटत असतानाच त्यांनी पुन्हा पाणी अडवण्याच्या कार्यपद्धतीवर सडकून टीका करीत रत्नागिरी राजापूर वगळता इतर तालुक्यावर काय अन्याय होत आहे असा खडा प्रश्न उपस्थित केलाय.
रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये शून्य ते शंभर हेक्टर लघु पाटबंधारे योजना तयार करणे हा ग्रामीण पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषद रत्नागिरी मार्फत राबवण्यात येणारा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये या जिल्ह्याला दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात साधारणतः पाच कोटी पन्नास लाख रुपये ची तरतूद झाली. आणखीन तेवढे सर्व खर्च झाले आणि अजून एक कोटी आणि पन्नास लाख रुपयाच्या कामांची बिलं द्यायची आहेत. पण जे साडेपाच कोटी या ता जिल्ह्यामध्ये मंजूर झाले, हे मंजूर होत असताना नऊ तालुक्यांकरता किंवा पाच विधानसभांकरता समप्रमाणातला न्याय झाला नाही.
माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते डॉक्टर विनय नातू आपल्या सरकारचे का वाभाडे काढत आहेत यावर आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. मागील काही दिवसांपासून डॉक्टर विनय नातू पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांना कोंडीत पकडण्याचं काम करतायत, परंतु पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी मात्र पत्रकारांशी बोलताना आपण पारदर्शक आणि स्वच्छ कारभार करीत असल्याचे सांगितले होते. तरीही डॉक्टर विनय नातू व्हिडिओ करून शासनावर टीका करतायत. यामागे बोलवता धनी तर कोणी नाही ना, असा प्रश्न सामान्य माणसाच्या मनात उपस्थित होत आहे. आज पुन्हा डॉक्टर विनय नातू यांनी वेगळा व्हिडिओ काढून प्रशासनावर टीका केली. प्रशासनावर टीका म्हणजे ती थेट शासनावर टीका असल्याचं बोललं जात आहे.
सर्वकडे पाऊस सारखाच पडतो, पण पाणी अडवण्याचं मात्र काम फक्त काही ठिकाणी होतं आणि काही भागातच होतं हे लक्षात येत आहे. दापोली विधानसभेमध्ये दापोली तालुक्यातली दोन कामं पन्नास लाख रुपये, गुहागर विधानसभेमध्ये गुहागर तालुक्यातली दोन आणि चिपळूण तालुक्यातली एक अशी एकूण तीन कामं शहाऐंशी लाख रुपये, चिपळूण विधानसभेमध्ये संगमेश्वर तालुक्यातली तीन कामं पन्नास लाख रुपये, रत्नागिरी विधानसभेमध्ये रत्नागिरी तालुक्यातली सहा कामं दोन कोटी पन्नास लाख रुपये आणि राजापूर ता विधानसभेमध्ये लांजा तालुक्यातील दोन आणि संगमेश्वर तालुक्यातील तीन याप्रमाणे एकूण पाच कामे आणि याचे एक कोटी दहा लाख रुपये. म्हणजे एखाद्या मतदारसंघात पन्नास लाख, चाळीस लाख आणि एखाद्या मतदारसंघात कोटीच्या कोटी उड्डाणे या पद्धतीनं केवळ ठराविक मतदारसंघांमध्ये केवळ कंत्राटदारांच्या भल्याची कामं जर मंजूर केली जात असतील तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवरती जबाबदारी नक्की करावी लागेल की त्यांनी या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातला हा अनुशेष वाढवलेला आहे आणि हा वाढवलेला अनुशेष जिल्ह्याचा जी डी पी वाढण्याकरता त्रासदायक ठरतोय. त्यामुळे या पद्धतीनं रत्नागिरी जिल्ह्यात सर्व विभागांमध्ये समप्रमाणात लोकसंख्येच्या निकषानुसार वा निधीचं वाटप व्हावं, त्यामुळे सर्व जिल्ह्याचा विकास होईल आणि हे सर्व विषय जिल्ह्याचा परिपूर्ण विकास होण्याकरता मांडण्याचं काम मी आता करत आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.